चला, अभिमन्यू पवार, 1.75 मिनिटं. मला वाटलेलंच तुम्ही बोलणार. चला.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
देतो, हे झालं की देतो. 1.75 मिनिटं आहेत.
अध्यक्ष महोदय, 8 मार्च हा जागतिक महिला दिन असतो. त्यानिमित्तानं तमाम आमच्या माता भगिनींना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. अध्यक्ष महोदय, प्रत्येक पुरुषाच्या यशस्वी पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो असं म्हणतात. आज आमच्याही यशामागे आमची पत्नी असेल, माझी आई असेल, आमच्या बहिणी असेल, या सगळ्यांचा हात आहे. आणि विशेषतः हे सरकार जे आलंय या सरकारच्या मागे महाराष्ट्राच्या तमाम बहिणींचा आशीर्वाद राहिलेला आहे. म्हणून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्या बहिणीपुढे मी नतमस्तक होतो. अध्यक्ष महोदय, 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी राज्यातील आणि देशातील सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देतो. तसेच सभागृहातील सर्व कर्तृत्वान महिला सहकाऱ्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर केवळ महिला दिनच नव्हे तर वर्षाचे 365 दिवस महिलांचा त्याग, त्यांची सहनशीलता, त्यांचे कष्ट, त्यांचे कर्तृत्व यांची प्रचिती येत असते. खरं तर सध्या आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती आहे असं म्हणतात, परंतु महाराष्ट्रामध्ये कधीकधी सातवाहन काळात मातृसत्ताक पद्धती होती आणि हे सातवाहन राजवट 500 वर्षे टिकून होती. अध्यक्ष महोदय, हळूहळू ही सत्ता बदलत गेली आणि पितृसत्ताक सत्ता येत आली. खरं तर आपल्या देशाच्या आणि राज्याच्या जडणघडणीमध्ये अनेक थोर महिलांचा वाटा आहे, ज्याच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते साकार केलं. त्या मा जिजाऊ होत्या, ज्यांनी मुलांना शिक्षणाची सुरुवात करून दिली, सामाजिक परिवर्तनाचं बी पेरलं, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले होत्या. आपल्या लहान लेकराला पोटाशी बांधून इंग्रजांची शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देणाऱ्या रणरागिणी राणी लक्ष्मीबाई होत्या. विकासाची दृष्टी ठेवून राज्य आदर्श कारभार करणाऱ्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या. या सर्व थोर आमच्या महिला राजमातांना मी विनम्र अभिवादन करतो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात देखील महिलांचे योगदान मोठे राहिलेले आहे. मुंबईत जन्मलेल्या मादाम कामांनी जर्मनीत भारताचा पहिला झेंडा फडकावला. याबरोबरच प्रीतीलता वड्डेदार, सरोजिनी नायडू, कमलादेवी चट्टोपाध्याय, कल्पना दत्त यांच्यासारख्या अनेक महिलांनी क्रांतिकारी कार्यात देखील सहभाग घेतला होता. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेमध्ये महिला रेजिमेंटचे नेतृत्व करणाऱ्या राणी लक्ष्मी सैगल यांचाही उल्लेख या निमित्तानं करावा लागेल. अगदी अलीकडच्या काळामध्ये माननीय प्रतिभाताई पाटील, माननीय द्रौपदी मुर्मू, माननीय लता मंगेशकर, कल्पना चावला, मेरी कोम यांच्यासारख्या महिलांनी राजकीय, सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडा, संगीत क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. त्यामुळे राज्याला आणि देशाला कर्तृत्वान महिलांचा एक उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. खरं तर आपल्या सभागृहात देखील कर्तृत्वान महिला सदस्यांची परंपरा लाभलेली आहे. या विधानसभेमध्ये आपल्या सभागृहात 21 महिला सदस्य निवडून आलेले आहेत. खरं तर या निवडणुकीत आपल्या लाडक्या बहिणीचा मोठा वाटा असताना 288 पैकी 21 सदस्य निवडून येतात यावरही विचार करण्यासारखी बाब आहे. पण त्या निमित्तानं माननीय मोदीजींनी आता 33% आरक्षण दिलंय. त्यामुळे या पुढच्या विधानसभेत 80-87 महिला आमच्या माता भगिनी या निमित्त आमदार होतील आणि तितक्याच आमच्या माता भगिनी खासदारही होतील अशी अपेक्षा या निमित्तानं आहे. राज्याच्या हितासाठी कायदे बनवणाऱ्या या सभागृहामध्ये 50% महिलांचा आवाज प्रतिबिंबित होण्यासाठी यापेक्षा अधिक महिला सदस्य होणे आवश्यक आहेच आहे. देशाची कायदे बनवणाऱ्या लोकसभेत सुद्धा आणखी सदस्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्या आणि दुसऱ्या लोकसभेत प्रत्येकी 24 सदस्य महिला सदस्य होत्या. त्या मानाने आज ही संख्या तिप्पट झाली आहे. परंतु आता मोदीजींनी जे निर्णय घेतला आहे त्यामुळे येणाऱ्या काळात आमच्या माता भगिनींना उज्ज्वल दिवस येणार आहेत. महायुती सरकारने मागील वर्षी महिलांना बसच्या तिकिटामध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला. यावर काही लोकांनी दुर्दैवी व कौतुक केलं तर काही लोकांनी टीका पण केली अध्यक्ष महोदय. परंतु अशा वेळेस आपण महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणाची गोष्टी करतो त्यावेळेस अशा प्रकारचे निर्णय होणे गरजेचे आहे. महिलांना अर्थव्यवस्थेत जास्तीत जास्त योगदान देण्यासाठी त्यांना घराबाहेर पडावे लागते आणि त्यासाठी अशा प्रकारच्या सवलतीची आणि प्रोत्साहन देण्याची गरज आहे. देशाचे पंतप्रधान देखील नेहमीच महिलांसाठी चांगले निर्णय घेत असतात. खेड्यातील महिलांच्या विकासामध्ये येणाऱ्या दोन महत्वाच्या समस्यावर माननीय मोदीजींचं काम सुरू आहे. एक म्हणजे खेडोपाड्यात बहुतांश महिला चुलीवर स्वयंपाक करत असतात. त्यांना धुरामुळे होणाऱ्या त्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम होतो. या जाणीवेतून त्यांनी उज्ज्वला गॅस योजना सुरू केली. दुसरी म्हणजे खेड्यातील महिलांना पाण्यासाठी घागर घेऊन अनेक किलोमीटर फिरावं लागतं, त्यासाठी जलजीवन मिशन योजना आणली आणि घरापर्यंत नळाद्वारे पाणी पुरवठा योजना सुरू केली. खेड्यातील कार्यक्षम महिलांचा मोठा वेळ हा स्वयंपाकासाठी जळण गोळा करणे आणि पाण्यासाठी भटकंती करणे यामध्ये जायचा. या दोन्ही समस्या सुटल्यास त्यांना आता देशाच्या मुख्य प्रवाहात येण्याची संधी अध्यक्षमध्ये मिळेल. देशाच्या कामगार कायद्यामध्ये अनेक बदल केले असून महिलांना रोजगाराच्या समान संधी मिळतील आणि रोजगाराच्या ठिकाणी संरक्षण मिळेल यासाठीही कायद्यामध्ये अनेक बदल केले आहेत. पूर्वी महिलांना रात्रपाळीची नोकरीचा मज्जा होता, पण आता महिलांना रात्रीसुद्धा कामावर घेण्यासाठी कायद्यात बदल करण्यात आला आहे. अर्थात यावेळी त्यांना पुरेशी सुरक्षितता आणि संरक्षण देखील दिलेले आहे आणि आणखी त्यात वाढ करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये सर्व शिक्षा अभियान योजना सुरू केली. या योजनेपूर्वी महिलांना मुलींना शिकवण्यामध्ये पालक जास्त जागरूक नसायचे, परंतु या योजनेनंतर मुलींचे शिक्षणाचे प्रमाण वाढले. प्रत्येक शाळेत मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, मुलींना मोफत गणवेश, महिला शिक्षकांच्या नेमणुका यासारख्या निर्णयामुळे देखील आज मुली सुरक्षित वातावरणामध्ये शिक्षण घेत आहेत. यापुढे जाऊन या सरकारने मुलींना 12वीपर्यंत शिक्षण मोफत उपलब्ध करून दिलेले आहे. आपण सहज विचार करून पाहिला तर लक्षात येईल की 2014 पूर्वी, एक मिनिट फक्त सर, एकच मिनिट आहे, संपला, शेवट आहे. 2014 पूर्वी फारच थोड्या महिलांचे बँकेत खाते असायचे, पण माननीय मोदीजींनी 2014 नंतर प्रधानमंत्री जनधन योजना आणली आणि आज जवळपास सगळ्या महिलांचे, आमच्या माता भगिनीचे खाते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये झालेले आहेत. अशा प्रकारे छोट्या छोट्या निर्णयामधून महिला सक्षमीकरण, सबलीकरण दिसून येत आहे. आज महिला सामाजिक आर्थिक क्षेत्रात सक्रियपणे योगदान देत असताना सोशल मीडियावरील ट्रोलिंग, बदनामीकारक संदेश, आयो फोटो यासारख्या सामाजिक समस्या आपल्यासमोर निर्माण झाल्या आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून महिला व मुलींचे एडिटिंग, मार्फिंग फोटो करण्याचे काम या निमित्तानं समाजकंटक करत असतात.
प्ले स्टोअरवर असे काही ॲप्स उपलब्ध आहेत, त्यातून कुठल्याही महिलांचा चांगला फोटो अपलोड केल्यास ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जाऊन त्यांना वेगवेगळ्या अश्लील ह्याच्यात फोटो करता येतो. यावरही बंधन घालण्याच्या या निमित्तानं आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. अशा प्रकारचे ॲप्लिकेशन किंवा तंत्रज्ञान महिलांच्या प्रगतीला आणि त्या सामाजिक क्षेत्रातील वावराला निर्बंध आणू शकतात. तसेच सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या महिला, लोकप्रतिनिधी, अभिनेत्री यांच्या बाबतीत शेवटचा पॅराग्राफ आहे, माध्यमावर अश्लील टिप्पणी केली जाते अध्यक्ष महोदय. त्यामुळे या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे की सोशल मीडियावर होणारे महिलांचे चरित्रहनन आणि अशा ट्रोलिंग अशा बाबतीत कठोर उपाययोजना कराव्यात. तसेच आपण सर्वांनी सुद्धा चांगल्या संस्काराच्या माध्यमातून आणि प्रबोधनाच्या माध्यमातून अशा प्रवृत्तींना आळा घालण्याचा प्रयत्न करावा.
चला द्या, बटलावर ठेवा, रेकॉर्डवर घेतो. चला
शेवटचा पॅराग्राफ अध्यक्ष महोदय, शेवटचा एकच मिनिट.
द्या ना माझ्याकडे द्या. मी
सध्याच्या काळात आपण नेहमी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत बोलतो, ऐकतो, त्याबाबत आवाजही उठवतो, पण अलीकडच्या काळामध्ये याला देखील वेगळे स्वरूप प्राप्त होत आहे. बलात्कार, विनयभंग यासारख्या गोष्टीचा कुठलाही पक्ष किंवा नेता समर्थन करत नसतो, परंतु दुर्दैवाने एखादी घटना घडली तर त्याआधी त्या आरोपीची जात शोधली जाते, त्या महिलेची जात शोधली जाते.
चला अभिमन्यूजी, 1.75 मिनिटं.
माणुसकीच्या विरुद्ध हैवानियत अशा प्रकारच्या लढ्याला वेगळ्या लढ्यामध्ये रूपांतर केलं जातं. ही दुर्दैवाची बाब आहे.
चला सुलभाताई खोडके.
यापुढे जाऊन अत्याचार कोणत्या सरकारच्या काळात झाला, मुख्यमंत्री.
अध्यक्ष महोदय.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.